नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा राज्य सरकारी कर्मचारी दिवाळी सण निमित्त आली मोठी आनंदाची बातमी. आपण टायटल पाहूया. आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्ताने आली मोठी बातमी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्ताने आले मोठे अपडेट समोर. दिवाळी सणाच्या निमित्ताने कोणते अपडेट समोर आले आहेत? चला तर पाहूया महत्त्वपूर्ण या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्ताने सलग सहा दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवार निमित्त सरकारी कार्यालयांना सुट्टी आहे. तर दिनांक वीस ते बावीस पर्यंत दिवाळी सुट्टी दिवाळीची सुट्टी निमित्त कर्मचाऱ्यांना सुट्टी असेल. तर तेवीस सप्टेंबर रोजी भाऊबीज निमित्त सरकारने खास सुट्टी जाहीर केली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक अठरा ऑक्टोबर पासून तर तेवीस ऑक्टोबर पर्यंत सलग सहा दिवसाची सुट्टी मिळणार आहे. तर पुढे चोवीस ऑक्टोबरला शुक्रवार येत असून त्या दिवशी अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना एक कर्मचाऱ्याने एक दिवसाची सुट्टी घेतलेली आहे. पुढे शनिवार रविवार येत आहे, त्यामुळे अजून तीन दिवसांची कर्मचाऱ्यांना सुट्टी मिळणार, म्हणजे कमीत कमी नऊ दिवस कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या सणानिमित्त सुट्ट्या उपभोगण्यास मिळणार आहे. बऱ्याच सरकारी कार्य कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांना दिनांक चोवीस ऑक्टोबरला देखील सुट्टी दिलेली आहे. त्यामुळे आज सत्तावीस ऑक्टोबर पासून सरकारी कार्यालय सुरू होतील आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी चौथा शनिवार आल्याने बँकांना देखील सुट्टी आहे. त्यामुळे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, धन्यवाद. Thank you very much.